राणे मराठा, पण समोर बसलेला सुद्धा मराठाच. गोळी कुठे लागली? नितेश राणेंचा सवाल. आता बोला, लागली गोळी तरच गोळीबार झाला का? असे नेते पुढे आणता कशाला, ज्यांना कुणाशी बोलतो आणि काय बोलतो तेच समजत नाही. नितेश राणे, इथे राजकारण नव्हतं, आता तरी किमान तुमची भाषामध्ये सुधारणा करा.
मी बी पुरा नाही नाही आणि मग काय ते बघा, प्रसाद सरकारने दिलेला आम्हाला गोळ्या. हो, पेपर माणसं
महाराष्ट्राची इतकी वाईट परिस्थिती आहे. आज मराठा आंदोलकांना तर घरात घुसून मारून राहिले आहेत, घरात घुसून त्यांना जेलमध्ये टाकलं चाललंय. म्हणजे या ठिकाणी आंदोलनही मराठा समाजाने करू नये अशा प्रकारची आणीबाणी लागली आहे, त्याच्यावर ते बोलत नाहीत. कारण महाराष्ट्रावर बोललं तर ते
नितेश राणे विचारतात, ज्या ठिकाणी मनोज जरांगे दाखवतात की आमच्यावर गोळीबार झाला, गोळी काढून दाखवतात, नितेश राणे प्रश्न करतात कुठे गोळी लागली? नितेश राणेंना दाखवा गोळी कुठे लागली आहे, तरच नितेश राणे म्हणतील गोळीबार झाला. अहो कुठे बोलताय, काय बोलताय याचं तारतम्य तरी ठेवा. त्या ठिकाणी ज्यांच्यावरती लाठीचार्ज झालेला आहे मान्य आहे, त्यामध्ये आमचे पोलीस बांधव सुद्धा जखमी झालेले आहेत. ते पोलीस बांधव सुद्धा आमच्यातीलच एक आहेत. सर्वसामान्य घरातील ते पोरं किंवा त्या महिला होत्या, त्यांना आदेश आल्याशिवाय ते काहीही करणार नाही, हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे पोलिसांना यामध्ये दोष 100% कमी दिला जाणार आहे. आणि यामध्ये जे सर्वसामान्य मराठा बांधव जखमी झालेले आहेत त्यांचं काय, हाही प्रश्न आहेच की. त्यांच्यावरती सुद्धा लाठीचार्ज झालेला आहे, त्यांची सुद्धा डोके फुटलेले आहेत. आणि त्यानंतर जेव्हा सरकारला ही गोळी दाखवली तेव्हा आमचे मराठा नेते असणारे नितेश राणे म्हणतात गोळी लागली कुठे, दाखवा यांना गोळी लागली कुठे. जालन्यातील आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसले. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आज 7वा दिवस आहे. रविवारी रात्री मंत्री गिरीश महाजन यांनी जरांगे पाटील यांची भेट घेत एक महिन्याचा कालावधी देण्याची विनंती केली, पण जरांगे पाटील यांनी हा प्रस्ताव फेटाळला. अशातच आता जरांगे पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतला. सरकारने 2 दिवसात निर्णय जाहीर करावा, अन्यथा लोकशाही मार्गाने मी टोकाचं आंदोलन करणार, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. ते प्रसार माध्यमांशी बोलत होते. जरांगे पाटलांनी तर आपल्या बायकोला सांगितलंय की तुझं कुंकू पुसवण्याची तयारी ठेव, आलो तर घरी, नाहीतर गेलो तर समाजासाठी गेलो, असं सांगून जरांगे पाटण सध्या हार्ड सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय, सरकारने प्रतिसाद दिल्यामुळे पाणी पिण्यास सुरुवात केली आहे, पण अन्य त्याग अद्यापही चालूच आहे. सरकारने 2 दिवसात निर्णय घ्यावा, अन्यथा पूर्ण पाणी त्यागही करणार आहे. तसेच लोकशाही मार्गाने टोकाचं आंदोलन करत आरक्षण मिळवणार. तुमच्या भूमिकेवर ठाम आहात का, असा प्रश्न विचारल्यावर जरांगे पाटील यांनी म्हटलंय, मी माझ्या भूमिकेवर ठाम असल्याचं सरकारला कळवलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ते मिळाल्याशिवाय मी थांबणार नाही. दरम्यान रविवारी रात्री सराटी येथील उपोषणस्थळी मंत्री गिरीश महाजन, आमदार नितेश राणे, आमदार मंगेश चव्हाण हे दाखल झाले. महाजन यांनी उपोषण सोडण्याबाबत मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली, तसेच सरकारचा प्रस्ताव घेऊन उपोषणस्थळी आल्याचं म्हटलं. यामध्ये आणखी एक ट्विस्ट आहे बरं का. अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तिघं सुद्धा जालन्यामध्ये येण्याची हिंमत काय करेना. मागमागूनच सांगताय तिथे असं झालं असेल, तिथे तसं झालं असेल, पण तिघांचीही काय हिंमत होईना की आपण घटनास्थळी जावं आणि काय झालंय ते पाहावं. कारण सरकारवरती रोष इतका आहे की यांच्याकडे सेक्युरिटी असली तरी त्यांना ती झेपताना दिसत नाही.
आरक्षण मिळेपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा निर्धार जरांगे पाटील यांनी केला. मी मराठा आरक्षणासाठी शांततेच्या मार्गाने उपोषण करत होतो, पण आमच्यावर पोलिसांकडून लाठी हल्ले करण्यात आले. लहान मुलं, महिला, वयोवृद्ध यांना बेदम मारहाण झाली आहे. छर्रे आणि गोळीबार करण्यात आलाय. आता आंदोलनात माघार नाही, मेलो तरी चालेल, पण मी आरक्षण मिळेपर्यंत माझं उपोषण सोडणार नाही. 2 दिवसात माझ्या मराठवाड्यातील बांधवाला आरक्षण द्या आणि टप्प्याटप्प्यानं महाराष्ट्राला 3 महिन्यात आरक्षण द्यावं, अशी मागणी जरांगे पाटील यांनी केलेली आहे. आणि यामध्येच हा जो नितेश राणेंचा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला पाहिला तो ट्विस्ट आहे. जरांगे पाटील म्हणतात ही घ्या गोळी, यावरून आम्हाला गोळीबार आमच्यावरती झालाय आणि नितेश राणे म्हणतात दाखवा बरं गोळी कुठे लागली. तर मराठा नेते आहेत नितेश राणे, त्यामुळे या मुद्द्याला जास्त अधोरेखित केलं जात आहे. या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये व्यक्त व्हा. हा विषय आवडला असेल तर जास्तीत जास्त जरूर शेअर करा.